नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण पाहणार आहोत आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे चालू घडामोडीवरील पंचवीस प्रश्न. चला तर आपण सुरू करूया. आपण एका सुंदर सुविचाराने सुरुवात करूया. जहाँ आप कुछ नहीं कर सकते वहाँ एक चीज़ पक्का कीजिए, कोशिश. चला आपण प्रश्न बघूया.
भारतात अकरा नोव्हेंबर रोजी कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन आहेत शिक्षक दिन, विद्यार्थी दिन, राष्ट्रीय शिक्षण दिन, विज्ञान दिन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, राष्ट्रीय शिक्षण दिन. आपण थोडक्यात ह्याचं माहिती बघूया. स्पष्टीकरण. अकरा नोव्हेंबर हा मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून दोन हजार आठपासून साजरा केला जातो. कधीपासून? दोन हजार आठ. याचं तर लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. काय? अकरा नोव्हेंबर हा मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त, कुणाच्या? मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त हा हा शिक्षक दिन साजरा केला जातो. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, मौलाना अबुल कलाम आझाद यांनी कोणते पद भूषवले होते? ऑप्शन आहेत ऑप्शन आहेत बघा, पहिले राष्ट्रपती, पहिले उपराष्ट्रपती, पहिले शिक्षण मंत्री, पहिले पंतप्रधान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पहिले शिक्षण मंत्री. थोडक्यात आपण याची स्पष्ट, भारताचे पहिले शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस ते एक एकोणीसशे अठ्ठावन्नपर्यंत कार्य केले. कधीपर्यंत? एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठावन्नपर्यंत त्यांनी कार्य केलेलं आहे. चला पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तिसरा आहे बघा, राष्ट्रीय शिक्षण दिनाची घोषणा भारत सरकारने कोणत्या वर्षी केली? ऑप्शन आहे दोन हजार पाच, दोन हजार सात, दोन हजार आठ, दोन हजार दहा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार आठ. शिक्षण क्षेत्रातील योगदान लक्षात घेऊन दोन हजार आठपासून हा दिवस साजरा केला जातो. कुठला? शिक्षण क्षेत्रात योगदान लक्षात घेऊन हा दिवस साजरा केला जातो. कुठला? राष्ट्रीय शिक्षण दिन. कोणत्या वर्षी घोषणा केली आहे? दोन हजार आठ साली. आपला चौथा प्रश्न आहे, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या दौऱ्यावर आहेत? ऑप्शन आहेत बघा, ऑप्शन काय आहेत? श्रीलंका, भूटान, नेपाळ, बांगलादेश.
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भूटान. चला थोडक्यात काय बघू. मोदी दोन दिवसाच्या भूटान दौऱ्यावर असून तिथे जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन करणार आहे आहेत. काय लक्षात ठेवायचं तुम्ही? मोदी कुठल्या दौऱ्यावर आहेत तर भूटानच्या. कुणाच्या? भूटानच्या. किती दिवसासाठी? दोन दिवसासाठी. आणि तिथे कशाचं उद्घाटन करणार आहेत? जलविद्युत प्रकल्पाचं. एवढे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचे किंवा लिहून घ्यायचं आहे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर करा आणि कमेंट करा. पुढचा प्रश्न आहे, मोदीच्या भूटान दौऱ्यात कोणता जलविद्युत प्रकल्प उद्घाटनासाठी आहे? ऑप्शन आहेत ताला प्रोजेक्ट, पुनाच पुनात्सांगी प्रोजेक्ट. बघा ऑप्शन काय आहेत? ताला प्रोजेक्ट, पुनात्सांगचू प्रोजेक्ट, मँगडेचू प्रोजेक्ट, वांगचू प्रोजेक्ट. याचं ऑप्शन उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पुनात्सांगू सेकंड प्रोजेक्ट. काय हा एक हजार वीस मेगावॅटचा प्रकल्प भारताच्या साहाय्याने भूटानमध्ये बांधण्यात आला आहे. किती वॅटचा आहे बघा, हे लक्षात ठेवायचं आहे. किती वॅटचा आहे? एक हजार वीस मेगावॅटचा प्रकल्प आहे. तर जलविद्युत प्रकल्प भूटानमध्ये बांधण्यात आला आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. भूटानचे विद्यमान राजा कोण आहेत? भूटानचे विद्यमान राजा कोण आहेत? ऑप्शन आहेत जिग्मे सिंगे वांगचुक, जिग्मे खेसर नामगेल वांगचुक, जिग्मे दोर्जी वांगचुक, जिग्मे थेनले वांगचुक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जिग्मे खेसर नामगेल वांगचुक. ते भूटानचे सध्याचे राजा असून दोन हजार सहापासून राज्य करीत आहेत. कधीपासून करत आहेत? दोन हजार सहापासून अजूनही ते राजा आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया. हे प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. चालू घडामोडीवरील प्रश्न आहेत. आज किती तारीख आहे? अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे. भूटान राज राजधानी कोण भूटानची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत पारो, थिम्पू, पुनाखा, गेल्फो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी, थिम्पू. काय आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर? थिम्पू. थिम्पू ही भूटानची राजधानी आणि प्रशासकीय केंद्र आहे. काय आहे? ही भूटानची राजधानी पण आहे आणि प्रशासकीय केंद्र पण आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण.
मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहेत अठराशे पंच्याऐंशी, अठराशे नव्वद, अठराशे पंच्याण्णव, एकोणीसशे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे किती? अठराशे पंच्याऐंशी. त्याचा जन्म अकरा नोव्हेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मक्का येथे झाला होता. कुठे झाला होता? मक्का येथे अठराशे पंच्याऐंशीला. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा करण्यामागील प्रमुख उद्देश काय आहे? राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा करण्यामागील प्रमुख उद्देश काय आहे? शिक्षण क्षेत्रातील त्रुटी दाखवणे, शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल जनजागृती करणे, शिक्षकांचा सन्मान करणे, विद्यार्थी स्पर्धा आयोजित करणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल जनजागृती करणे. मग काय आहे? या दिवशी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले जाते. काय केलं जातं? त्या दिवशी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केलं जातं. पुढचा प्रश्न आहे आपला. पुढचा प्रश्न आहे, भूटानमध्ये पुनात्सांग प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पुनात्सांग प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन आहेत मनास नदी, पुनात्सांग नदी, तिस्ता नदी, ब्रह्मपुत्र. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पुनात्सांग नदी. हा प्रकल्प पुनात्सांग नदीवर बांधला गेला असून भारताने आर्थिक सहाय्य केले आहे. ह्या प्रकल्पाला काय केलंय, कुणी सहाय्य केलं आहे तर भारताने. कुठल्या नदीवर बांधला आहे? पुनात्सांग नदीवर हा प्रकल्प बांधला गेलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, नॅशनल एज्युकेशन डे कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? नॅशनल एज्युकेशन डे कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? ऑप्शन आहेत विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, युवा व क्रीडा मंत्रालय, संस्कृती मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शिक्षण मंत्रालय. शिक्षण क्षेत्राशी संबंधित सर्व उपक्रम शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येतात. पुढचा प्रश्न आपला पुढचा प्रश्न आहे, कर्नाटक राज्याने अकरा नोव्हेंबरसाठी शाळांना कोणते आदेश दिले आहेत? ऑप्शन आहेत शाळा बंद ठेवणे, फक्त परीक्षा घेणे, राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा करणे, सुट्टी घोषित करणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा करणे. शाळांमध्ये निबंध, व्याख्याने व स्पर्धा आयोजित करण्याचे आदेश दिले आहेत.
पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोणत्या पक्षाशी संबंधित होते? भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोणत्या पक्षाशी संबंधित होते? भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, समाजवादी पक्ष, राष्ट्रवादी. तर ते कुठल्या पक्षाचे? ते काँग्रेस पक्षाचे. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे वरिष्ठ नेते होते, भारताचे पहिले शिक्षण मंत्री. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, मौलाना आझाद मौलाना आझाद यांनी कोणते वृत्त वृत्तपत्र सुरू केले? Al Hilal, the Times of India, the Hind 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 Swaraj, Navbharat Times. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, अल हिलाल. अल हिलाल या वृत्तपत्राद्वारे त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध विचार मांडले. कुणाविरुद्ध? ब्रिटिशांविरुद्ध विचार मांडले. पुढचा प्रश्न आहे आपला, भूटानचा भारताशी संबंध कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक मजबूत आहे? ऑप्शन आहेत संरक्षण, जलविद्युत आणि आर्थिक सहकार्य, शिक्षण, वैद्यकीय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जल जलविद्युत आणि आर्थिक सहाय्य. भारत भूटानमध्ये अनेक जलविद्युत प्रकल्प उभारण्यात मदत करतो. भारत भूटानमध्ये अनेक जलविद्युत प्रकल्प उभारण्यात मदत करतो. चला, पुढचा प्रश्न आहे, Punatsangchhu second hydro electric प्रोजेक्टची क्षमता किती मेगावॅट आहे? आपण मगाच बघितलेलं, उत्तर देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. किती वॅटचा आहे? ऑप्शन आहेत पाचशे वीस मेगावॅट, सातशे वीस मेगावॅट, एक हजार वीस मेगावॅट, पंधराशे मेगावॅट. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक हजार वीस मेगावॅट. हा हा मोठा प्रकल्प भारताच्या साहाय्याने उभारण्यात आला असून दोन्ही देशांसाठी ऊर्जा पुरवतो. काय करतो तो? दोन्ही देशांसाठी ऊर्जा पुरवण्याचं काम करतो. पुढचा प्रश्न आहे आपला सतरावा, मौलाना आझाद यांना कोणता सर्वोच्च पुरस्कार मिळाला? ऑप्शन आहेत भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मश्री, ज्ञानपीठ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारतरत्न. यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मरणोत्तर भारतरत्न देण्यात आलेला आहे. कसला दिला आहे? एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मरणोत्तर भारतरत्न दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण मंत्रालयाचा घोषवाक्य एज्युकेशन फॉर ऑल कोणत्या योजनेशी संबंधित आहे?
ऑप्शन आहेत सर्व शिक्षा अभियान, नवभारत योजना, आत्मनिर्भर भारत, साक्षर भारत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काय? सर्व शिक्षा अभियान. सर्वांना प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देणे हा या योजनेचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे, भूटान कोणत्या प्रकारचे शासन अनुसरते? भूटान कोणत्या प्रकारचे शासन अनुसरते? ऑप्शन आहेत लोकशाही गणराज्य, घटनात्मक राजेशाही, एकाधिकारशाही, लोकशाही समाजवाद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे घटनात्मक राजेशाही. भूटान दोन हजार आठ पासून घटनात्मक राजेशाही आहे. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे विसावा, भारत भूटान संबंधांना काय नाव दिले जाते? भारत भूटान संबंधांना काय नाव दिले जाते? ऑप्शन आहेत मित्रता करार, मित्रता करार, कायम मैत्री व सहकार्य, सीमावर्ती करार, आर्थिक भागीदारी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कायम मैत्री व सहकार्य करार. हा करार एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये झाला आणि दोन हजार सातमध्ये सुधारित करण्यात आलेला आहे. चला, पुढचा प्रश्न आहे एकविसावा, राष्ट्रीय शिक्षण दिनाचा मुख्य संदेश काय आहे? राष्ट्रीय शिक्षण दिनाचा मुख्य संदेश काय आहे? ऑप्शन आहेत शिक्षण म्हणजे सामाजिक परिवर्तनाचे साधन, शिक्षण म्हणजे फक्त परीक्षा, शिक्षण म्हणजे फक्त शिक्षकांचे काम, शिक्षण म्हणजे मनोरंजन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शिक्षण म्हणजे सामाजिक परिवर्तनाचे साधन. शिक्षणाद्वारे समाजात परिवर्तन घडवून आणता येते. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय शिक्षण दिनाची थीम काय जाहीर झाली? ऑप्शन प्रश्न क्रमांक बावीसावा आहे, दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय शिक्षण दिनाची थीम काय हो जाहीर झाली? ऑप्शन आहेत education for nation building, innovative learning for future, empowering youth through education, inclusive and quality education for all. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D, inclusive and quality education for all. यावर्षी शिक्षणात सर्वांचा सहभाग आणि गुणवत्तेवर भर देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, पुढचा प्रश्न आहे, Punatsangchhu सेकंड प्रकल्प कोणत्या भारतीय संस्थेच्या सहाय्याने बांधला गेला? ऑप्शन आहेत N T P C, N H P C, T H D C, B H E L. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, N H P C. N H P सीने प्रकल्पाच्या उभारणीत तांत्रिक आणि आर्थिक मदत केली. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि भूटान यांच्यातील सीमारेषा किती लांबीची आहे? ऑप्शन आहेत शंभर किलोमीटर, चारशे किलोमीटर, सहाशे नव्याण्णव किलोमीटर, बाराशे किलोमीटर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सहाशे नव्याण्णव किलोमीटर. भारत आणि भूटान यांच्यातील सीमारेषा कितीची आहे? सहाशे नव्याण्णव किलोमीटर. ही सीमारेषा सिक्कीम, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश या राज्यातून जाते. हे लक्षात ठेवायचे मुद्दे आहेत. ही सीमारेषा कुठल्या राज्यातून जाते? सिक्कीम, पश्चिम बंगाल पश्चिम बंगाल आणि अरुणाचल प्रदेश. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे शेवटचा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षण दिनी शाळांमध्ये कोणते उपक्रम राबवले जातात? ऑप्शन आहेत निबंध, भाषण व स्पर्धा, केवळ सुट्टी, खेळ स्पर्धा, परीक्षा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, निबंध, भाषण व स्पर्धा. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचे महत्त्व वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. अशा प्रकारे आपण आज पंचवीस प्रश्न आणि चालू घडामोडीवरील अकरा अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे चालू घडामोडीवरील पंचवीस प्रश्न बघितलेले आहे. हे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहेत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपला channel smart academy channel subscribe करून ठेवा. धन्यवाद.